एकीकडे कोरोनाच्या नवीन व्हेरियंटने धडकी भरवल्याने राज्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. असे असताना दुसरीकडे मात्र बुलढाणा जिल्ह्यात कोरोना रुग्णांसाठी तयार करण्यात आलेल्या 100 बेडच्या रुग्णालयात चक्क ओल्या पार्ट्या चालत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कोरोनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत अनेकांनी आपले जीव गमावले आहेत. राज्यातील आरोग्य यंत्रणेनेही या पुढील कोरोनाच्या लाटेला थोपवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यासह राज्यभरात कोविड रुग्णालये उभारली आहेत. मात्र बुलढाण्यात उभारलेल्या 100 बेडच्या याच कोविड रुग्णालयात चक्क दारूचा पूर ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. सिगारेटचा धूर आणि ताशपत्त्यांचा खेळही या कोविड रुग्णालयात चांगलाच रंगत असल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाण्यातील या कोविड रुग्णालयात गेल्यानंतर हे धक्कादायक वास्तव Jantoddhar मराठीच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यामुळे लोकांचे प्राण वाचवण्यासाठी उभारण्यात आलेले कोविड रुग्णालय आता राम भरोसे असल्याचं बोललं जात आहे. आधीच भ्रष्टाचाराच्या आरोपांनी बुलढाणा जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचे 3-13 वाजले आहेत आणि त्यानंतर आता कोविड रुग्णालयात सुरू असलेला हा गलिच्छ प्रकार. या कोविड रुग्णालयात दारूच्या पार्ट्या करणारे कोण, ताश पत्त्यांचा खेळ करणारे आरोग्य विभागातीलच कर्मचारी अधिकारी तर नाही ना, याचा आता शोध घ्यावा लागेल. त्यामुळे बुलढाणा आरोग्य यंत्रणेकडून या संपूर्ण गंभीर प्रकरणी काय दखल घेतली जाते ते देखील पाहावं लागेल. Bureau report, Jantoddhar Marathi.